आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
अ, नुकतीच मोहोळ नगर परिषदची निवडणूक पार पडली आणि त्या मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधून अ, निवडणूक लढवणारे मंगेश पांढरे आज आपल्यासोबत आहेत. खरं तर नगर परिषदमध्ये त्यांना अपयश आलं, त्या अपयशाची कारणं काय आहेत आणि एक- मंगेश पांढरे हे एकेकाळचे रमेश बारसकर यांचे खंदे समर्थक म्हणून काम करत होते. आपल्यासोबत स्वतः मंगेश पांढरे आहेत. दादा, काय सांगाल, मोहोळ नगर परिषदमध्ये आपल्याला अपयश का आलं?
सर्वप्रथम आज पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पत्रकार हा समाजाचा आपल्या चौथा स्तंभ आहे आणि आपली निर्भीड पत्रकारिता सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आपण जो पत्रकारितेचा व्यवसाय करता ह्याला सर्वप्रथम माझ्याकडून मनापासून लाख लाख शुभेच्छा आहेत.
अ, एकेकाळी आपण रमेश बा रमेश बारसकर यांचे खंदे समर्थक म्हणून काम करता परंतु करत होता, परंतु कुठेतरी आपल्याला तिकीट नाकारण्यात आलं.
कसा आहे, आज नगरपालिकेची निवडणूक बऱ्याच लांबणीवर गेलती आणि तब्बल नऊ वर्ष मी निवडणूक लढवण्यासाठी थांबलेलो होतो आणि नगरपालिकेमध्ये नगरसेवक होण्याची इच्छा होती. तर ह्या नऊ वर्षाच्या काळामध्ये मी रमेश बारसकरच्या बरोबर होतो आणि अनगर अप्पर तहसीलचा विषय असेल, सहाय्यक निबंधकचा विषय असेल, अनेक आंदोलनं केली, मोर्चे केले आणि या मोहोळ शहराच्या विकासासाठी, मोहोळ शहराच्या चांगलं रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्या सगळ्या प्रश्नासाठी मी वेळोवेळी रस्त्यावर बसण्याचं काम केलं. परंतु ऐन वेळेस काय कारण आहे काय मला तर अजून काय माहिती झालेलं नाही, पण जसं खड्यासारखं बाजूला करतात तसं ऐन वेळेला मी असेल, आबा कांबळे असेल, म्हणजे पक्षात अनेक निष्ठावंत काम करणारे, खरी तळमळीनं काम करणारे पोरं ह्यांना डावलण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी आमच्यासारख्या बहुजनाच्या पोरांवर अन्याय करण्याचा प्रयत्न ह्या नेते मंडळीने केलेला आहे. भले आमदार राजू खरे असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील, ही लबाड माणसं आहे ती. आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा उपयोग करून आता सध्या तर माझ्याकड माझी अशी परिस्थिती आहे की माझ्याकडे गमवण्यासारखं आता काय राहिलंच नाही, कारण की तन मन धन सगळं देऊन मी पक्षासाठी काम केलं, अहोरात्र काम केलं, अनेक आंदोलनं मोर्चात अग्रेसर राहून आक्रमक भूमिका घेतल्या, अनगरकरांना विरोध तिथं दर्शवला. मग फक्त अनगरकरांना विरोध दर्शवाचा म्हणून भाषणं केली का? तर नाही. ज्या ज्या वेळेस या मोहोळवर संकट आली, मग अप्पर तहसीलचा असेल, सहाय्यक निबंधकाचा असेल, तर ह्या वेळेस मी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचं काम केलं. मग कदाचित माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना नको असेल, त्यामुळं माझं तिकीट डावलण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढं मी या मोहोळच्या विकासासाठी अहोरात्र काम करणार. आपल्याला जनतेनं श-, सेवा करण्याची संधी दिली आहे, तर मी आपल्याला सुद्धा आपल्या मीडियातनं एवढं सांगतोय की आपण या मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास करावा. आपला स्वतःचा विकास करूनही ठेकेदारी पद्धतीनं आपण उग घे म्हणून वाटण्या जशा वाटण्या होत्या त्या अशा वाटण्या करूनही मोहोळचा विकास करून मोहोळच्या जनतेला न्याय द्यावा एवढी इच्छा आहे.
खरं तर
विविध कामाचे उद्घाटन आज मोहोळ शहरामध्ये होत आहे, त्यावर आपण काय सांगाल?
खरं तर आमदार राजू खरे ह्यांनी पाच लाखाचं काम देते ती आणि त्या कार्यकर्त्याला एक लाख रुपये खर्च करायला लावते ती. कारण की मंडप टाकायचा, लगेच समोर हलगेवाली पाच सहा हलगेवाली आलेली आहे ती, म्हणजे जसा गावोगावी पहिल्या पूर्वी तमाशा होत होता का, तमाशा बघायला कशी लोक आवर्जून संध्याकाळी येत होती, तसाही तमाशा लावलेला आमदारनं. का आमदार राजू खरे हा अपघातानं आमदार झालेला आहे. खरं तर अनगरचा अप्पर तहसील असेल किंवा इतक्या दिवस जी अनगरकरांची एक हाती सत्ता होती, कुठं तर लोकांना बदल हवा होता, त्यासाठी राजू खरे ही अपघातानं आमदार झालेला आहे. येऊन जाऊन एकच भाषण, झुंडशाही, तानाशाही, अं, गुलामशाही, अहो दुसरं काय येतंय का नाही आपल्याला? आ मग तुम्ही एक काम करा, आता तुम्ही बालुशाही खावा काय आमच्या बाळूगवळे या हॉटेलातली. अहो अनगरवाल्यांवर टीका करणे, तुम्ही विकासाचा अजेंट घ्या ना काय तर, तुम्ही विकास किती करणार? आणि निधी दिला किती जणांना निधी दिला? वाटण्या झाल्या तुमच्या, पाच जणाला एक एक कोटी रुपये निधी दिला, सगळ्यांना निधी वाटून घेतला, कार्यकर्त्याला पाच लाख दहा लाख, पाच लाख दहा लाख, जसं काय तुम्ही घरातनं पैसे तुमच्या आणून दिले होणे ती निधी द्यायला लागला आणि त्या कार्यकर्त्यालाच खर्च करायला लावा लागला. ही सगळी लबाडाई टोळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये या मोहोळमधील मोहोळ तालुक्यातील तमीम तमाम मी नागरिकांना आव्हान करतो, विनंती करतो, ह्यांच्या भूल थापाला बळी पडू नका. ही सगळी लबाडाई टोळे ह्यांच्यासाठी माया, माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा जर रान केलं ह्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून ह्यांना आमदार करण्यासाठी मी असेल, आबा असेल, आमचा थोडा तर खारीचा तर वाटा आहे, पण आम्हाला खाड्यासारखं यांनी ब-, बगलेला केलं. मग ही आमच्यासारख्या कार्यकर्त्याची होऊ शकली नाही ती, तर या सर्वसामान्य जनतेची ही कदापि होऊ शकणार नाही ती. त्यांना फक्त ठेकेदारी पद्धतीनं पैसे कमवायचे, ती भ्रष्टाचार करायचा, त्यामुळे यांची सगळी लगबग चालू आहे.
आपली भूमिका काय असणार? आपण आता अ, कोणत्या पक्षाचं काम करता आणि येणाऱ्या काळात कोणत्या पक्षाचं काम करणार?
मी सध्या तर अपक्ष म्हणूनच आहे. मी अपक्ष निवडणूक लढवलेली आहे. या मोहोळ नगरपालिकेला कसा पैशाचा बाजार झाला, काय झाला, सगळ्या जनतेला माहिती आहे. जेवढी आलेली निवडून आहे ती ही सगळी पैशाच्या जीवावर आलेली लोक आहे ती. त्यामुळं येणाऱ्या काळात मी माझं प्रामाणिकपणे काम चालू ठेवणार आहे आणि जसा एखादा मुकदमा असतो त्या मुकदमासारखं माझं काम राहील. मी सगळ्याकडून व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार काम करून घेण्यासाठी मी कटिबद्ध राहील आणि येणाऱ्या काळात मी माझ्या मित्र कंपनीला, माझ्या सर्व समाजाला विचारून येणाऱ्या काळात मी माझा पक्षप्रवेश योग्य त्या पक्षात, मला जो पक्ष न्याय देईल त्या पक्षात मी काम करेल. आणि आमदार राजू खरे प्रत्येक भाषणात सांगतात, तानाशाही, हुकुमशाही, झुंडशाही, गुलामशाही. मग काल नगराध्यक्षाचा पदभार घेतला. काल एक गोष्ट अशी समजली की आज पत्रकार दिन आहे. आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांना पत्रकार बांधवांना काल नगराध्यक्षाचा पदभार घेताना त्या केबिनमधून पत्रकार बांधवांना बाहेर काढलं. मग ही तानाशाही, गुलुमशा, हुकुमशाही ही नाही का? मग जर पत्रकार बांधवांना अशी वागणूक मिळत असेल, आमच्यासारख्या एखाद्या खरा काम करणारा निष्ठावंत कार्यकर्त्याला अशी वागणूक मिळत असेल, मग सर्वसामान्य जनतेला इथून पुढं कशी वागणूक मिळणार आहे तुम्हीच बघा इथून पुढं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.